मनसे पक्षनेते राजू उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली केळापूर तालुक्यात मनसे जिल्हाध्यक्ष देवा शिरामवार यांच्या नेतृत्वात पांढरकवडा येथे मित्र क्रीडा मंडळ मैदान ते कन्नमवार चौक मेन लाईन परिसरात बैलगाडीने शेतकऱ्यांच्या पीक विमासह विविध मागण्यांसाठी तहसीलवर मनसेचे बैलगाडी मोर्चा धडक देऊन तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी उपस्थित जिल्हाध्यक्ष शंकर वरघट, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन पोटे, यवतमाळ अध्यक्ष अब्दुल साजिद, जिल्हा उपाध्यक्ष विकास पवार यांच्यासह शेकडो maharashtra नवनिर्माण सेना पदाधिकारी व maharashtra सैनिक उपस्थित होते.
शेतकऱ्यांच्या पाठीकडे या तिगारी सरकारने संपूर्ण दुर्लक्ष, शेतकऱ्यांकडे संपूर्ण दुर्लक्ष केलेले आहे. आज maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने माननीय राजू उंबरकर आणि देवाभाऊ शिवरामवार यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आलेला आहे की आतापर्यंत देण्यात आलेल्या निवेदनाची दखल न घेता पीक विमा कंपनीने कलेक्टरच्या आदेशांना जुगारून पीक विमा हा शेतकऱ्यांच्या अकाउंटवर टाकलेला नाही आहे. या संदर्भात जर 8 दिवसाच्या आत पीक विमा कंपनीने ज्यांचे क्लेम रिजेक्ट केलेले अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जर टाकला नाही आणि त्यांचा परत सर्वे केला नाही तर यापेक्षा उग्र आंदोलन करू याकरता हा मोर्चा उभारण्यात, बैलबंडी मोर्चा उभारण्यात आलेला होता. जय हिंद, जय maharashtra.
maharashtra TV 24 करिता अक्रम दिवानची report, Yavatmal.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.